मी बोलते, शाहू वसाहत आमचा एरिया आहे.
ए थांबा जरा, थांबा.
आम्हाला थांबा आम्हाला एस आर हा
ए शांत बसा. एकाने बोला.
मी करणार ते सांगा.
हा शाहू वसाहत आमचा एरिया आहे.
साहेब ऐका ना,
एक जण बोलू द्या. काय पाहिजे
आमचा एरिया शाहू वसाहत आहे. तिथे एस आर ए होणार आहे, तर आम्हाला एस आर ए नको.
ए दादा थांब ना पाच मिनिट.
ते लोक तिथली येतात, गुंड येतात, धमक्या देतात.
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला एस आर ए नको,
आम्हाला एस आर ए नकोय साहेब, एस आर ए रद्द करा.
नाही, तुम्हाला काय पाहिजे?
रद्द करा.
अरे कुठला एरिया? निवेदन द्या
सर्वे नंबर ब्याण्णव शाहू वसाहत.
सर्वे नंबर ब्याण्णव शाहू वसाहत
ते मला द्या.
हो का हे निवेदन?
तुम्हाला म्हणजे तिथे पुनर्विकास काय करायचं?
ऐका ना सर, सर आमची
पुनर्विकास करायचा की नाही?
हवाय, पुनर्विकास हवाय आम्हाला,
ऐका ना सर, आमची शंभर टक्के
हा हा
पण एस आर ए नको.
पक्के स्वरूपाची घर, एक मिनिट थांबा, शंभर टक्के पक्के स्वरूपाची घर असताना सुद्धा तिथं विकसक आपल्या फायद्यासाठी एस आर ए साधारणतः सहाशे घर आहेत.
बर बर हा बर. किती किती घरं आहे ती? तुम्हाला म्हणजे ते एस आर ए स्कीम मध्ये जायचं नाही, नाही जायचं.
नाहीये, नाहीये, नाही जायचं.
मग तुम्ही काळजी करू नका. ही एस आर एच्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो आणि जर चुकीच्या पद्धतीने तिथे कोणी विकासक तुमच्या, पण तुम्ही कन्सेंट दिला असेल ना लोकांनी?
एक मिनिट, एक मिनिट. दोन हजार नऊ साली दिली तर
अच्छा, दोन हजार नऊ ला.
नऊ ला.
हा
परमिशन घेतली होती, वडील वारून आठ वर्ष झाले, आता
बर.
ऐका ना, आम्हाला असं म- सांगून नाही घेतलेलं आम्हाला काय गरिबां.
तीच परमिशन परत दाखवत आहेत आम्हाला.
तुमचा म बघा, ऐका ऐका ऐका, तुमच्या इच्छेच्या विरुद्ध,
धोका देऊन धोका देऊन घेतले आम्हाला.
हा आणि
मनाविरुद्ध कुठलाही निर्णय होणार नाही.
आम्हाला हेच पाहिजे, लाडक्या बहिणीच हेच विनंती, आम्हाला भाऊबीज म्हणून हेच हवं.
आणि साहेब दोन हजार ऐका ऐका दोन हजार नऊ साली पण स्थानिक गुंडांमार्फत, ऐका ऐका एक मिनिट, स्थानिक गुंडांमार्फतच सह्या घेतलेल्या आहेत साहेब.
तुम्हाला मी सांगतो, आता तुमचं जे मत आहे ना, तुम्ही आता घरात राहताय तिथे, तुम्हा
हा हो राहतोय राहतोय
पक्की घर आहेत आमची.
तुम्हाला काढलंय का?
नाही पण प्रयत्न करतायत.
नाही.
अरे बाबा ऐका रे, एस आर एच्या सीओ ला मी स्वतः सांगतो, खडके आहे ना तो, सतीश खडके,
साहेब काय म्हणते ऐका ना तुम्ही, ते दोन मिनिटं ऐका जरा. हो हो हो
देख
तेवढंच आमच्या कृपा करा तुम्ही.
ऐका
एक मिनिट,
अरे फोन पडला रे खाली.
एक मिनिट आवाज करू नका.
शांत राहा. हॅलो खडके, इथं शाहू वसाहत परिसरातले लोक आलेले आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायग्रस्त अन्यायकारक एस आर ए प्रकल्प लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत?
आणि नितीन सांगवे, नितीन
नितीन
नितीन सांगवे.
सांगवे, कार्तिक धोंडे.
नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे येतील. हा, तो जोर जबरदस्तीने कुणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगित स्थगिती करा आणि हा प्रकल्प लोकांच्या मर्जीच्या बिगर पुढे जाणार नाही.
वर घ्या ना तुम्ही, मला खाली घ्या.
लोकांना नको असेल तर रद्द करा. हा, ताबडतोब स्थगिती द्या त्याला.
Thank you, धन्यवाद साहेब.
हो हो मी.